त्यांच्यासाठी अल्पसंख्याक मंत्रालय निर्माण करण्याचं काम असो, माजी सैनिकांसाठी माजी सैनिक कल्याण खातं निर्माण करण्याचं काम असो, ज्या आरक्षणावर बोललं जात आहे सध्या त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर सांगतो आणि मी थांबतो. 2019ला याच अनाजी पंतांनी विधानसभेच्या तोंडावर त्या आमच्या हवेली तालुक्यामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये कोरेगाव भीमाला दंगल घडवली. दलितांना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं दलित तुमचा शत्रू आहे. जमलं नाही, टिकलं नाही. साहेबांनी दणका दिला, महाविकास आघाडी निर्माण झाली, हे गेले घरी आणि नंतर म्हणले मी पुन्हा आलो, पण दोन पक्ष फोडून आलो. इतका अहंकार, इतकी मस्ती, आणि तीच मस्ती, तोच अहंकार, तेच खुनशी राजकारण दौंड तालुक्यात आमदार करतोय. मित्रांनो, आपल्याला या निमित्ताने एक लक्षात ठेवा, महाराष्ट्र आता आपल्याला जो काय बदलायचा आहे, साहेबांनी लोकसभा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सांगितलं हे सरकार बदलायचे, बारामतीतून आवाज टाकला आणि महाराष्ट्र पिंजायला सुरुवात केली. आदरणीय साहेबांची कामं प्रचंड आहेत, खूप काही सांगता येईल. लाडक्या बहिणीच्या निमित्ताने सांगतो थोडंसं, 2 मिनिटांनी बसतो खाली. ही लाडकी बहीण म्हणजे काय आहे माहिती आहे का तुम्हाला? काय काय लोक देवळात जात्यात, सगळेच भक्त काय प्रामाणिक नसतात, एखादा लबाड असतो आणि तो काय करतो माहितीये का, 100ची नोट टाकतो आणि 500ची उचलतो. तसा प्रकार लाडक्या बहिणीचा झालेला आहे. तुमचं घेऊन तुम्हाला ओवाळले, 1,500 रुपये दिले, स्टॅम्प 100 रुपयाचा रद्द केला, 500 रुपयाचं अग्रीमेंट सुरू केलं, महागाई वाढवली, डाळ वाढवली, खोबरं सगळं वाढवलं, तुमच्याकडून वसुली केव्हाच झालेली आहे. मित्रांनो, आता पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या 23 तारखेला महाविकास आघाडीचं बहुमत 100% निर्माण होणार आहे. मी महाराष्ट्र फिरून आलोय, महाराष्ट्राने सांगितलंय महायुतीला घरी पाठवायचं, महाविकास आघाडीचं सरकार आणायचं. उद्याचा मुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब ठरवणार आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा. मित्रांनो, एक घोषणा देतो आणि थांबतो. मी म्हणेल नोव्हेंबर 20, काय म्हणेल मी? नोव्हेंबर 20. तुम्ही म्हणायचे हद्दपार फडणवीस. नोव्हेंबर 20, नोव्हेंबर 20, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. आणि म्हणून साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, उद्धव ठाकरेंचे हात बळकट करण्यासाठी, राहुल गांधींचे हात बळकट करण्यासाठी लोकनेते रमेश आप्पा थोरात यांच्या समोरचं 3 नंबरचं बटन दाबून आदरणीय आप्पांना विधानसभेत पाठवायचंय, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमासाठी इंदूरहून नुकतेच आलेले होळकर घराण्याचे प्रतिनिधी भूषणराजे होळकर, पक्षाचे अध्यक्ष अप्पासाहेब पवार, सहकारी साहेब खान, बादशाह शेख, माऊली दादा शिंदे, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, नामदेवराव चाकोने, दिग्विजय जेधे, वंदनाताई मोहिते, भरत खरडकर, राजाभाऊ तांबे, शरद सूर्यवंशी, राजू खत्री, प्रकाश मस्के आणि महाविकास आघाडी, काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्यांचे सहकारी नेते, पदाधिकारी आणि या मतदारसंघामध्ये तुम्हा सगळ्यांच्या वतीनं तुमच्या सहमतीनं निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेले रमेश थोरात बंधू भगिनी, इतक्या वर्षांनी येतोय दौंड तालुक्यामध्ये कधी काही विधानसभेचा सभासद म्हणून आलो, अनेक लोक आमदार म्हणून इथे प्रतिनिधी करत होते, त्यांच्यावर आलो. राज्याचा राज्यमंत्री, मंत्री, मुख्यमंत्री या नात्याने आलो, निवडणुकीच्यासाठी आलो, माझ्या स्वतःच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आलो. आज मला दौंडकरांचं एकंदर स्वरूप पाहून माझ्या काही लक्षात येईना की आल्यापासून जो उत्साह सगळ्या तरुण पिढीने दाखवला तो पाहिल्याच्या नंतर एक वेगळंच दौंडचं चित्र आज मला दिसतं. आणि त्याचं कारण मी विचार करत होतो, आज एवढं अंगात कसं येतं सगळ्यांच्या.
नंतर माझ्या लक्षात आलं की उमेदवार असा मी निवडला की त्या उमेदवाराला निवडून देण्याशिवाय दुसरा कार्यक्रम आमच्या पुढे नाही. हा निकाल घेऊन आज लोक या ठिकाणी आले. मला आनंद आहे की तुमच्यासाठी तुम्हा लोकांच्या दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. मला एक चिठ्ठी आली. हे जे मैदान आहे ना, त्या मैदानाची परवानगी घ्यायला जाते, ती कायदेशीर परवानगी घेतली आणि 2 दिवसापूर्वी घेतली. पण कुठून तरी हुकूम आला. पोलीस खात्याची आमची काही बहुमनकी नाही. हुकूम आला आणि आता या जागेवर ती सभा घ्यायची का नाही याच्या संबंधीचा आग्रह पोलीस खातं करायला. शेवटी सांगावं लागेल, आम्ही कायदा पाळणारे लोक आहोत, कायद्याचं उल्लंघन होणार नाही. आम्ही परवानगी घेतलेली आहे आणि एकदा परवानगी घेतल्याच्या नंतर दौंड तालुक्याच्या कानाकोपऱ्यातले लोक या ठिकाणी येणार आहे हे माहीत असताना आमची परवानगी रद्द करण्याचा मेहनत करण्याचं काम त्यांनी केलं. स्वतःची शेती उत्तम करतात, सहकारामध्ये लक्ष घालतात, गावची सोसायटी असो, तालुक्याच्या संस्था असो, त्या उत्तम रीतीने चालवतात. महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक, या देशामध्ये या राज्यामध्ये 2-3 बँक अशा आहेत की त्या देश पातळीवर त्यांचं काम ओळखलं जातं. आणि त्या बँकेमध्ये त्याची यादी केली तर त्याच्यामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक येते. त्या बँकेचं वैशिष्ट्य काय? कर्ज दिलं शेतकऱ्याला, ते कर्ज दिलं आणि त्या वेळेला फरक झालं तर व्याजाचा दर कमी. पूर्वीच्या काळामध्ये बँकेमध्ये 14% 12% व्याजाचा दर होता, तो 12वरनं 6वर आला, 6वरनं 3वर आला. आणि जो नियमित करतो त्याला 0 दर, 0%. या देशामध्ये 0% शेतकऱ्यांना व्याजानं कर्ज देणारी दुसरी कुठलीही संस्था नाही. एक पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि दुसरी सातारा बँक. आणि पुणे जिल्हा बँकेचा शेकडो कोटीचा व्यवहार आणि याचं फैन फैन तुम्ही लोक वसूल देता आणि तुम्ही लोक फैन फैन वसूल देता. त्यामुळं रमेश आप्पांनी निकाल घेतला की खातेदार जर प्रामाणिक असेल तर बँकसुद्धा त्याच्याशी प्रामाणिकपणाने व्यवहार करेल. आणि त्याच हेतूनं आज 0% त्यांनी कारखान्याला लोकांना मदत करण्याची भूमिका घेतली. आज तुमचा कारखाना हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. लोक असं म्हणतात की इतका एकेकाळचा चांगला कारखाना भीमा असेल, त्या कारखान्यामध्ये एकेकाळी आज आपले उमेदवार रमेश आप्पा तेही त्या ठिकाणी होते. कारखाना उत्तम चालला होता, शेतकऱ्याला भाव चांगला मिळत, शेतकरी खुश होते, ऊसाचं क्षेत्र वाढलं, तालुक्याची सांपत्तिक स्थिती ही सुधारली. आणि त्या करण्याच्यासाठी ज्या लोकांनी हातभार लावला त्याच्यामध्ये रमेश आप्पाचा उल्लेख हा प्रामुख्यानं करावा लागेल. आणि म्हणून तुमचे जे व्यवसाय आहेत, तुमच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याच्यासाठी सतत प्रयत्न करणं हा दृष्टिकोन रमेश आप्पांनी कायम सांभाळलेला आहे. आणि जी व्यक्ती तुम्हा सगळ्यांच्या हिताची जपणूक करते आणि अशा व्यक्तीच्या हातामध्ये राज्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं प्रतिनिधित्व देऊन काम करण्याची संधी दिली तर माझी खात्री आहे की हा तालुक्याचा सुधारेल. पण यांचा अनुभव महाराष्ट्राचं प्रशासन आणि महाराष्ट्राचं विधिमंडळ हे कसं चालवायचं, कशासाठी चालवायचं या संबंधीचं मार्गदर्शन त्यांच्याकडून सगळ्यांना होईल आणि त्यासाठी त्यांची निवड ही अत्यंत गरजेची आहे. मला एका गोष्टीचं दुःख आहे की आमच्या शेतकऱ्यांचा कारखाना त्याची मालकी गेलेली आहे. मी तुम्हाला खात्री देतो, तुम्ही रमेश आप्पाला निवडून द्या. आम्ही सगळे एकत्र बसतो, चर्चा करतो आणि जे काही विमा फाट्याचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि दौंड तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या मालकीची ही कारखानदारी त्यांचीच राहील याची आम्ही खबरदारी घेतो. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ ही या ठिकाणी उद्या पाहिजे. मग असे भाषणामध्ये एक दोन लोकांनी एक प्रश्न मांडला आणि तो म्हणजे दौंड तालुक्यातल्या तरुण पिढीच्या शैक्षणिक सुविधासाठी मी मागे एकदा बोललो होतो, काहीतरी करावं लागेल.
बारामतीला मी काही संस्था काढल्या, विद्या प्रतिष्ठानसारखी संस्था आज त्या ठिकाणी 35,000 मुलं शिकतात. मुलींच्यासाठी शारदा निकेतनसारखी संस्था आज 9,000 मुली त्या ठिकाणी शिकतात. अनेक ठिकाणी अशा संस्था आम्ही लोकांनी उभ्या केल्या. आज मी महाराष्ट्रामध्ये एक संस्था आहे, रयत शिक्षण संस्था. त्या संस्थेमध्ये 3,50,000 विद्यार्थी आहेत. त्या संस्थेमध्ये देणगी घेतली जात नाही आणि त्या संस्थेचा अध्यक्ष मी आहे. ती संस्था आम्ही लोक त्या ठिकाणी चालवतो. मुंबईमध्ये मराठा शिक्षण संस्था नावाची संस्था आहे, तिच्या शाखा आहे. तिच्या संस्थेमध्ये 8,000 मुलं शिकतात. त्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. किती संस्थेचा मी अध्यक्ष आहे हे माझ्या लक्षातही नाही, पण या संस्था आम्ही चालवतो, चांगल्या रीतीने चालवतो. आता हे सगळीकडे काम चालू आहे तर दौंडमध्ये का नको? आणि माझी नेत्यांना विनंती एक आहे, फक्त मला एक 20-25 एकर जमीन द्या. ती जमीन वारणासी कारखान्याची नको, मारदानाची असली तर चालेल. त्या जमिनीमध्ये इथं इंग्लिश मिडियमची शाळा, इथं कॉलेज, इथं कॉलेजमधल्या इतर शाखेच्या संस्था या कशा निघत नाही हे मी बघतो. तुमच्या सुप्रियाला मोठ्या मताने विजयी केलं, ती सुद्धा काही उत्तम शाळा पुण्यामध्ये चालवते, आदिवासी भागात चालवते. त्याच पद्धतीनं तिलाही सांगून अशा प्रकारचं कामकाज या ठिकाणी सुरू करणं शक्य होणार नाही. त्याला तेव्हा सगळ्यांची मदत होईल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं भाषण या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.